घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी कडेगाव महसूल विभागाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, नायब तहसीलदार महेश अनारसे, नायब तहसीलदार वैष्णवी पुजारी आदींसह महसूल विभागाचे अधिकारी प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी काकडे यांनी कार्यालयात कामानिमित्त आलेल्या नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या कामाचा निपटारा करण्याच्या सूचना दिल्या. विविध संघटनेची निवेदने स्वीकारली. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले की महसूल खाते शासनाचा चेहरा म्हणून ओळखले जाते. लोकाभिमुख प्रशासनासाठी महसूल यंत्रणेतील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी आठवड्यातील किमान दोन दिवस आपल्या कार्यक्षेत्रात ग्रामीण भागापर्यंत दौरे करावे आणि नागरिकांच्या प्रलंबित प्रकरणांचा आढावा घ्यावा आणि ते प्राधान्याने निर्गत करावी. शासकीय कार्यालयाच्या कार्यपद्धतीची व नियमांची नागरिकांना माहिती नसते, त्यामुळे त्यांची विविध प्रकरणे शासकीय कार्यालयात प्रलंबित राहतात. शासनाच्या शंभर दिवसांच्या महत्त्वाकांक्षी कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून कालबद्ध मोहिमेद्वारे अशी प्रलंबित प्रकरणे निकाली काढावी, त्यामुळे जनतेमध्ये सकारात्मक संदेश जाईल आणि थकीत महसुलीची वसुली होईल. महसूल यंत्रणेच्या माध्यमातून शासन जनतेपर्यंत पोहोचते. शासनाचे लोकाभिमुख धोरण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वांनी एक कुटुंबाच्या भूमिकेतून समन्वय ठेवून काम करण्याचे आवाहन त्यांनी केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी कार्यक्षेत्रात राबवण्यात आलेल्या महसूल विभागाच्या विविध योजनांच्या कार्यपूर्तीची आणि साध्य केलेल्या उद्दिष्टांची माहिती यावेळी दिली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सोमवार व शुक्रवार दोन दिवस जनतेच्या विविध प्रश्नांसाठी राखीव ठेवण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार उपविभागीय व तहसीलदार कार्यालयात तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली. त्यावेळी तात्काळ अंमलबजावणीची चर्चा नागरिकांच्यात होती. Bureau report, seven star news.